हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmalafasshionmarathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हा जो ब्लाऊज आहे हा बोटनेकचा आहे. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये एक डिझाईन दाखवली होती त्याच पद्धतीने कालचा व्हिडिओ जरा फास्ट होता, तर आजचा व्हिडिओ आपण एकदम सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने आपल्याला बोटनेक ब्लाऊजवरती गळा टाकायचा आहे म्हणून. तर मी हे बोटनेक ब्लाऊजचं जे आहे कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं याचं मागील पार्टचं स्टिचिंग पण करून घेतलेलं आहे. तर यामध्ये या ब्लाऊजची उंची वगैरे सगळं मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. शोल्डर किती घेतलेला आहे ते पण सांगणार आहे. इथे ह्या ब्लाऊजची मी संपूर्ण उंची जी आहे ती 13.5 इंच प्लस 1 इंच 14.5 घेतलेली होती. तर आता शिवल्यानंतर अर्धा इंच कमरेमध्ये गेलेला आहे, तर इथं उंची आपली 14 इंच आहे. शिवल्या संपूर्ण शोल्डर वगैरे जॉईंट केल्यानंतर 13.5 इंचाची उंची ही बरोबर इथं बसून जाणार आहे. त्याच्यानंतर आपण इथं संपूर्ण शोल्डर बघू चेक करून किती आहे. तर मी इथं संपूर्ण शोल्डर हे 6.75 इंचाचं घेतलेलं आहे आणि छाती ह्या ब्लाऊजची किती आहे तर 7 इंच आहे. 7 चौक 28 म्हणजे 28 छाती आहे. त्याच्यामध्ये आपण 2 इंच हे जे आहे शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. तर 9 इंचाचं संपूर्ण इथं घडी आहे आणि जी मुंढा उंची आहे ती वरती अर्धा इंच सोडून देते आणि खाली मुंढा उंची जी आहे ती आपण संपूर्ण 6 इंच घेतलेली आहे. वरती अर्धा इंच मी डाऊन करत असतो आपण, तर त्यानुसार इथं खाली 5.5 इंचाची मुंडा उंची आलेली आहे. ज्या मैत्रिणींनी कटिंगचे व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा बोटनेक ब्लाऊजचं कटिंग. त्यानंतर इथं हे बघा, इथं आपला कट आहे. तर हा कट जो आहे हा 3.5 इंचावरती आपण घेतलेला आहे, म्हणजे गळा रुंदी जी आहे ती आपली 3.5 इंचावरती आपण इथं घेतलेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर याच मापामध्ये आपण कस्टमरचं ब्लाऊजचं मागचा गळा जो आहे तो 3.5 इंचा पट्टी आहे. तर मी 3.5 इंचावर इथं छोटंसं मार्क करून घेतलं, जेणेकरून आपला इथला वरचा संपूर्ण गळा हा लक्षात येईल. तर तो आहे 10.5 इंच संपूर्ण आहे. असं नाही की मग आपण इथं जो बॉक्स बनवणार आहोत तो आपण कॅनव्हासवरतीच बनवणार आहे. या पद्धतीने इथला संपूर्ण हा गळा 10.5 इंचाचा आहे ब्लाऊजवरनं. आता त्या मापाचा आपण इथं कॅनव्हास घ्यायचा आहे. तर मी कॅनव्हास या पद्धतीने ब्लाऊजच्या उंचीनुसार ठेवून घेणार आहे. जेवढी पण ब्लाऊजची उंची आहे त्यानुसार कॅनव्हास ठेवून घेतला. त्यानंतर इथून आपल्याला जो आपण गळा घेतलेला आहे उंची, गळा उंची तेवढं आपण इथं काढून घ्यायचं, मार्क करून घ्यायचं. आणि जी गळा उंची आहे ती पण आपली 3.5 इंच आहे, कारण की छोटंसं ब्लाऊज आहे, 28 साईज आहे. तर आपण 3.5 इंच इथं घेणार आहे गळा उंची. त्याचबरोबर गळा रुंदीसुद्धा 3.5 इंच घेणार आहे. आणि इथं आपण एक बॉक्स काढून घेऊ, 3.5 इंचावरचा बॉक्स काढून घेऊ आपण.
आता हीच लाईन आपल्याला सरळ ओढून घ्यायची खालच्या साईडने. तर इथं आपण हा बॉक्स काढला. आता इथं आपला जेवढा पण आपण उंची घेतलेली आहे ब्लाऊजची त्यानुसार आपण इथं बॉक्स काढून घेणार आहे. हे बघा, आणि याच पद्धतीने 3.5 इंचावरतीच खालचा पण आपल्याला इथं बॉक्स घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जी डिझाईन आहे त्यामध्ये आपल्याला आज पोटली बटन टाकायचं आहे. तर इथं सर्वात पहिलं इथला मधला सेंटर घेऊ आपण, एक मधला पॉइंट काढायचा आहे आपल्याला इथला. त्याच्यानंतर इथून आपल्याला 1.5 इंचावरतून राऊंड शेप घ्यायचा आहे गळ्याचा. हे बघा या पद्धतीने, या पद्धतीने आपल्याला हा राऊंड शेप घ्यायचा आहे बोटनेक गळ्याचा. तर इथून आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे, जो की एकदम पंचकोनी गळ्यामध्ये येतोच आपला षटकोनमध्ये, षटकोन जो आपला आकार असतो त्यामध्ये गळ्याचं डिझाईन घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण हा गळा घेतलेला आहे. इथं वाटलं आपल्याला राऊंड द्यायचा तर राऊंड पण आपण हा देऊन घेऊ शकतो. जसं की बघा या पद्धतीने तुम्हाला वाटलं असा राऊंड द्यायचा तर आपण याला या पद्धतीने राऊंड पण देऊन घेऊ शकतो या पद्धतीने. तर मी थोडासा राऊंड देऊन घेते. हे बघा या पद्धतीने थोडासा दिला, हा नाही घ्यायचा आणि हा पण नाही घ्यायचा, तर आपण याच्यामध्ये एक राऊंड शेप देऊन घेतला. तर हा आपला फायनली गळा असणार आहे आतमधला. आपण आतमधला गळा टाकलेला तो पण आपल्याला इथं दिसत आहे, तर आपण त्याच्यावरती हे मार्किंग करून घ्यायचं. तर मी इथं खाली एक्स्ट्राचा कॅनव्हास जो आहे तो कट करून घेणार आहे. आता आपल्याला या मापीमध्ये आपल्याला इथे एक अस्तरचा कपडा घ्यायचा आहे. विदाऊट कलर असला तरी चालेल, मॅचिंग कलर असला तरीही चालेल. आता याला आपण साईडने पॅक करून घ्यायचं ह्या कॅनव्हासला. अशा पद्धतीने आपण हे अस्तर जे आहे ते याच्या मापाचं कट करून घेतलं. आता इथे आपण याला जॉईंट करून घ्यायचंय.
तर बघा या पद्धतीने आपण फायनली असं कॅनव्हास जे आहे त्याला जॉईंट करून घेतलं. आता जो आपला मागील पार्ट आहे त्याला आपल्याला हा कॅनव्हास जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला मधला सेंटरवरती एक टीप मारून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, इथं तुम्ही पिन लावून घेतल्यात तरी चालेल, पण जर तुम्ही इथं एक टीप मारून घेतली तर ब्लाऊज जो आहे तो इकडे तिकडे सरकत नाही. आणि हे बघा आपला अस्तरचा जो मधला सेंटर असतो याच्यावरतीच आपली टीप आली पाहिजे. मी तुम्हाला टीप मारल्यावरती दाखवते. आणि इथं जो आपला कॅनव्हासचा मधला पॉईंट आहे त्याच्यावरतीच, आणि इथं आपण मधल्या सेंटरवरती पण कट लावून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे कॅनव्हास. इथं तुम्ही बघू शकता आपण एकदम अशी छान अशी याला टीप मारून घेतली. आणि इथं पण बघू शकता जे मधला सेंटर आहे आपला त्याच्यावरतूनच आपली टीप ही आलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला हे कट करायचं. इथं टीप मारताना नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्याला इथं जर कट लावायचा आहे तर कट लावताना आपल्याला इथे कट लावायचा आहे तर आपल्याला इथे आतमध्ये जी आपण टीप मारतो तिथे ही जॉईंट आलं नाही पाहिजे, टिपीला टीप खेटली नाही पाहिजे. इथं थोडासा गॅप ठेवायचा आहे, जेवढी आपण कैची लावू शकतो त्यानुसार इथं गॅप ठेवायचा आणि त्याच्यानंतरच साईडनी टिपा मारायच्या आहेत, जेणेकरून आपला जो आहे इथं टिपीला धक्का लागला नाही पाहिजे, नाहीतर मग आपला पार्ट जो आहे तो खराब होईल. तर इथं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता आतमध्ये पाव इंचाचं अंतर सोडून आतमध्ये कट करून टाकायचं आहे. बघा आपण कट लावून घेतल्यानंतर आता हा गळा आपल्याला पलटी मारायचा आहे. अशा पद्धतीने आपण जे टोक आहे त्याची सुद्धा आपण काढून घेतले आणि या पद्धतीने आपण हा गळ्याचा शेप बघा किती सुंदर दिसत आहे. आता आपण याच्या कडेने छान अशी टीप मारून घेऊ. तर बघा या पद्धतीने आपला गळा तयार झाला. आता याला टक्स वगैरे मारून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर आपण पोटली बटन पण याला बसवणार आहोत. तर बघा या पद्धतीने आपला हा गळा दिसणार आहे. आता याला आपण पोटली बटन तयार करून घेऊ. फायनली आपण BLOUSE बघू शकता किती सुंदर झालेला आहे. मी इथे लेस टाकून घेतली आहे आणि खाली छान असे लटकन बनवून घेतले आहेत. तुम्हाला जर असे लटकन बनवायचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओ या लटकनांचा नक्कीच बनवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा.